MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
खरं तर माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या पूर्ण राळेगण परिवारासाठी, शिरूर, श्रीगोंदा, पारनेर तालुक्यातील सर्व ग्रामस्थ आणि माझे सर्व संपूर्ण मतदार यांच्यासाठी हा ऐतिहासिक क्षण आहे. आणि आजचा हा आनंदाचा क्षण मी माझ्या सगळ्या माणसांबरोबर साजरा करताना तो आनंद आणखीनच दुप्पट होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्या मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला भरघोस विजय केलं, त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचे आभार तर मानतेच, पण मी एक ठामपणे विश्वास देते की पुढची पाचही वर्ष मी त्यांच्या सर्वांची मनापासून आणि चांगली निखळ कामं करेन, हा मात्र मी ठामपणे सर्वांना विश्वास देते. आज पाहायला गेलं तर असं म्हणतात की प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, पण आज माझ्या पाठीमागे माझे पती डॉक्टर संतोष पोटे हे ठामपणे उभे राहिले, कारण कुटुंबातून भक्कम साथ असणं फार महत्त्वाची असते. तसेच मुलगा डॉक्टर ओम पोटे, मुलगी सोनाली पोटे, ननंद डॉक्टर सोनवणे मॅडम असतील, सासू सासरे असतील, माझ्या माहेरची मंडळी असतील, आई वडील, बहीण भाऊ आणि माझ्या पक्क्या मैत्रिणी की ज्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत घेतली, कुठलाही पक्ष वगैरे न पाहता फक्त मैत्रीच्या नात्याला जागले. तर आजचा हा विजय हा मैत्रीचा विजय आहे.
ज्या मतदारांनी
कारण मी आत्ताच सांगितलं आहे, तर सर्वात प्रथम तर तुमच्या सर्वांचे मनापासून मी आभारी आहे, ऋणी आहे की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आणि समर्थपणे मला निवडून दिलं. आणि हा विजय हा पाच वर्ष हा आपल्याला साजरा करायचा आहे आणि तो छोट्या छोट्या आनंदातून तुमच्या सगळ्यांच्या मी तो साजरा करणार आहे. छोटं मोठं कुठलंही काम असो, या प्रभागातील असो किंवा या शिरूरमधल्या कुठल्याही नागरिकाचं असो, ते काम करण्यासाठी मी निखळपणे आणि निपक्षपातीपणे काम करेन. आमचा राळेगण सिद्धीचा परिवार, लंके साहेब असतील, अशोक बापू पवार साहेब असतील, यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, भैयासाहेब खांडरे असतील किंवा आमचे सहकारी अमोल चव्हाण, ह्या सगळ्यांचं सहकार्य मला लाभलं. मी त्यांच्याही सगळ्यांची शतशः ऋणी आहे. माझ्या कुटुंबातील फक्त माझे पतीच नाही तर माझा मुलगा डॉक्टर ओम पोटे, माझे दीर श्री विलास पोटे, राळेगण सिद्धीचे सरपंच, तसेच वेदांता हॉस्पिटलचे डॉक्टर धनंजय पोटे, तुषार आडसूळ असतील, मन्नूभाई असतील, कृष्णा भाऊ असतील, या सगळ्यांनी खूप समर्थपणे मला सपोर्ट सिस्टीम म्हणून माझी त्यांनी खूप छान काम केलं. मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. तसेच माझे पत्रकार बांधव असतील की एका बहिणीला पुढे जाण्यासाठी त्यांनी सगळ्यांनी जी छान मदत केलेली आहे त्याची मी ऋणी कायम राहील. धन्यवाद.